अरे बाप रे, विजेच्या खांबावर चढून तरुणीचा डान्स, रील्ससाठी जीव टाकला धोक्यात.
अरे बाप रे, विजेच्या खांबावर चढून तरुणीचा डान्स, रील्ससाठी जीव टाकला धोक्यात.
तर मंडळी, नक्की घडले तरी काय?
तर मंडळी, नक्की घडले तरी काय?
सोशल मीडियावर सध्या एका महिलेचा धक्कादायक व्हिडिओ व्हायरल होतोय, ज्यात महिलेनं रील्सवर प्रसिद्ध होण्यासाठी चक्क विजेच्या खांबावर चढून डान्स केला आहे.
सोशल मीडियावर सध्या एका महिलेचा धक्कादायक व्हिडिओ व्हायरल होतोय, ज्यात महिलेनं रील्सवर प्रसिद्ध होण्यासाठी चक्क विजेच्या खांबावर चढून डान्स केला आहे.
व्हिडिओ व्हायरल होताच नेटकऱ्यांमध्ये चर्चेचा विषय ठरत असून नेटकऱ्यांनी संताप व्यक्त केलाय.
व्हिडिओ व्हायरल होताच नेटकऱ्यांमध्ये चर्चेचा विषय ठरत असून नेटकऱ्यांनी संताप व्यक्त केलाय.
व्हायरल होत असलेल्या व्हिडिओत तुम्हाला मोकळ्या मैदानात एका विजेचा खांब दिसत आहे आणि जर तुम्ही त्या खांबावर पाहिलं असता एक महिला त्यावर चढली आहे.
व्हायरल होत असलेल्या व्हिडिओत तुम्हाला मोकळ्या मैदानात एका विजेचा खांब दिसत आहे आणि जर तुम्ही त्या खांबावर पाहिलं असता एक महिला त्यावर चढली आहे.
महिलेनं फक्त त्यावर चढलेली नाहीये, तर त्यावर चढून ते डान्स करत आहे आणि व्हिडिओ तिथे असलेली एक व्यक्ती मोबाईलमध्ये शूट करत आहे.
महिलेनं फक्त त्यावर चढलेली नाहीये, तर त्यावर चढून ते डान्स करत आहे आणि व्हिडिओ तिथे असलेली एक व्यक्ती मोबाईलमध्ये शूट करत आहे.
हा रील व्हिडिओ सध्या मोठ्या प्रमाणात व्हायरल होतो आहे.
हा रील व्हिडिओ सध्या मोठ्या प्रमाणात व्हायरल होतो आहे.
एवढंच नाही तर व्हिडिओ पाहिल्यानंतर अनेक कमेंट्स आलेले आहेत.
एवढंच नाही तर व्हिडिओ पाहिल्यानंतर अनेक कमेंट्स आलेले आहेत.
त्यातील एका युजरने लिहिलंय, रिपीट,
त्यातील एका युजरने लिहिलंय, रिपीट.
त्यातील एका युजरने लिहिलंय की शॉक लागला असता तर.
त्यातील एका युजरने लिहिलंय की शॉक लागला असता तर.
दुसऱ्या एका युजरने लिहिलं आहे, बाप रे, किती ती हिंमत.
दुसऱ्या एका युजरने लिहिलं आहे, बाप रे, किती ती हिंमत.
अशा अनेक हैराणजनक प्रतिक्रिया आलेल्या आहेत.
अशा अनेक हैराणजनक प्रतिक्रिया.